गोमूत्र गोमूत्र
समुद्रबाह्याभ्यंतर शुचि सर्वं शुचि सर्वं शुचिः. ते दोन विडे आहेत ना, इथे देवापुढे ठेवा तुम्ही. कुलस्वामी कुलदेवताभ्यो नमः. विष्णू प्रमुख पंचायतन.
सगळीकडे शिंपड. असं घ्यायचं, असं शिंपडायचं.
दुर्वा
हे बघ हे बघ, फुलांनी असं असं कर,
काय झालं? पुढे सरकून बसायचं जरा. तो गडवा होता पाटावर ठेवा वर. हा हा गडवा वर ठेवा.
चारी दिशांना शिंपड.
पाटावर ठेवा, मागे सरकून ठेवा, धक्का लागेल नाही. हा, तीनदा पाणी प्या. ती डिश घ्या पुढं बारकी, तिथं ठेवा पुढं.
थोडं थोडं घ्या.
तीनदा प्या आणि एकदा डिशमध्ये सोडा हातावर. आचम्य ओम केशवाय नमः, ओम नारायणाय नमः, ओम माधवाय नमः,
रेशमा साडी नेसायची बाई.
राहू दे, काय होतं त्याला, घरचे मोठे आहेत, चालतं.
विष्णवे नमः, मधुसूदनाय नमः, त्रिविक्रमाय नमः, प्रद्युम्नाय नमः, अनिरुद्धाय नमः, पुरुषोत्तम उपेंद्राय नमः, हरे नमः, श्रीकृष्ण परमात्मने नमः.
पोळ्या करून घ्यायच्या. हा तुम्ही लाटा, मी भाजते. हा तुम्ही लाटा, मी भाजते.
प्रणवस्य परब्रह्मऋषि परमात्मदेवताः देवी गायत्री छन्दाः प्राणायामे विनियोगाः. ओम भू धूम्रके दुर्गणाध्यक्ष विद्यारंभे विवाह प्रवचन तदा संग्रामे संग्रहे जैव विघ्नस्त संग्राय शुक्लां वरदरं देवं शशिवर्णं चतुर्भुजं रथं नवदनं सर्वविघ्नोपशान्ते सर्वमंगलमांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायण नमोस्तुते सर्वदा.
तोंड बघ कशी दिल्या होत्या हारवेण्या.
कुठे गेली ती पिशवी होती ना, कुठे गेली ती पिशवी?
नाही तुम्ही उचलायला लावली ना, मी आत ठेवली.
हा, इकडे आणून ठेवा परत तिथे.
आणू का दीदी?
हा, इथं आणून ठेवा. घालून घालायचं ते त्याला
पहिले उचलायला लावतो मग बोलतो ना. तर तुम्ही म्हणत असाल आता काय चाललंय यांच्याकडे, तर आमच्याकडे चालू आहे गंगा पूजा. तर आज आमच्या घरी गंगा पूजा आहे म्हणून इतकं मोठा थाट झालेला आहे गंगा पूजेचा. आणि हे बघा मावशी पण आलेले आहेत आमचे.
तोंडात गेले तोंडले.
आणि आमची दीदीचा अवतार बघा किती भारी आहे. सकाळपासून आवरतीच आहे, सगळं झालं आईच्या शिव्या खाऊन वगैरे.
तिला नाही आता तिचा यायला बघ, तिच्या त्रास असेल तपाला. मी येणारच नाही पुढे.
जाऊ दे ग दीदी.
मी आता करणार नाही, आता तिला येऊन दे, तिला आल्यावर.
तर चला आता आम्ही पोळ्या करून घेतोय, कारण की सगळं स्वयंपाक तयार आहे. आणि तुम्हाला दाखवते प्रसाद पण तयार आहे इकडे. आणि आमची आमटी झालेली आहे. आमटी कुठे गेली? हां, आमटी खालीच ठेवली झाकून त्यांनी. आमटी झाली आहे आणि सगळं सगळं आवरलेलं आहे. आणि मेन तर आता फक्त राहिलेत पोळ्या. तर मला मावशी पोळ्या लाटून देणार आहे आणि मी भाजणार आहे. तर बघू आपण, चला आता पोळ्यांची तयारी करूया.
शुभ
करायची का मावशी तयारी?
हो चल.
चल चल.
दोन हात ठेवा.
गव्हाचं घ्यायचं का? आम्ही तांदूळ पीठ लावतो ना.
ही बघा एवढी आहे आमच्या घरातली. कुठे गेली?
लसण कुठं गायब झालं आता?
अगं मी शोधलं लाटणं, मला सापडलंच नाही.
तो कुठे लसण कुठे मम्मा पाणी दे ना पहिला. बाटली विचार पप्पांची कुठं असेल ती घेऊन जाते.
सापडते का?
नाही, त्याला ते उभं नाही करायचं, ते खराब होतं.
ही बघ इथं वाटण आहे. हे घे, हे घे,
तवा दिला का
द्यायचं.
धर धर.
हा जाते बॉटल घेऊन.
दिदू? तवा
चालेल.
ग्लास नाही, ग्लास.
तवा दे. हा, आणि आता फक्त लाटणं शिल्लक.
समर्पयामि देव नमः गणपते नमः.
ते गोमटर ठेव.
दुर्मदुर्वां समर्पयामि.
ते हे नाही ठेवलं ते देवाऱ्यात.
गणपती
हम्म.
गेट मारा, गेट मारा.
देवपूजा झाली ना?
देवपूजा झाली काय? दुसरी पूजा चालू झाली ते ठेव घेऊन जाऊन पहिले.
नाही, तेच म्हणलं मग पूजा नाही कळलं नाही
पंचोपचारेण पूजन संपूज्य.
<coughs> काकूंनीच पूजा केली ना.
ड्युटी
भीष्मधर्मपाणिपुष्पमाग्रापयामि
हा ना.
हा बघ लाटणं मी बोलतीये ना, इथे वरतीच असेल लाटणं बघ.
समर्पयामि. नैवेद्यार्थे औषधाः पंचामृत नैवेद्यं
तिथंच असतं काल घासून ठेवलं.
पीठ घे काय.
हो ना, आणि तांदळाचं पीठ, तांदळाचं, हा तांदळाच्या पिठाने मस्त येतं ना लाटायला.
गव्हाच्या पिठाने कसं काय लाटलं? गव्हाच्या पिठाने लाटलं जातं. आता मैदा घ्यायचा ना, मैद्याने पण लाटता येईल.
पाणी फिरवायचं थोडं.
हो का? मैदा आहे का नाही काय माहिती.
मैदा मैदा थांबा मी बघते फ्रीजमध्ये मैदा आहे का.
यामि. प्राणाय स्वाहा, पानाय स्वाहा, व्यानाय स्वाहा, उदानाय स्वाहा, समानाय स्वाहा, ब्रह्मणे स्वाहा.
नाही बा मैदा पण
नैवेद्यद्रव्यपानीयं समर्पयामि. पुन्हा पाणी फिरवा.
नाही ना.
प्राणाय स्वाहा, अपानाय स्वाहा, व्यानाय स्वाहा, उदानाय
नाही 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 मैदा पण नाही.
हे बघ, हे काय कसले काय माहिती.
स्वाहा, समानाय स्वाहा, ब्रह्मणाय स्वाहा, पिंडापानी थोडा उत्तरा पुष्पं
कुठलं
हे बघ, हे कॉर्नफ्लॉवर आहे ना हे?
समर्पयामि. हस्तप्रक्षालनं समर्पयामि.
कॉर्नफ्लॉवर येते
ते नको ना.
समर्पणार्थे सपुष्पचन्दनं समर्पयामि.
नको.
तांदळाचं तांदळाचं पीठ नसतं आपल्या इथं.
पेपर घेताय का खाली? ऐक ना, मैदा आहे का? मैदा मैदा पण असेल.
ते चौरंगावरचं भांडे
हे काय?
कॉर्नफ्लॉवर आहे बाळा ते, आम्ही तीनदा बघितले ते.
हे हे
हा
पानावर पानावर
कॉर्नफ्लॉवर नाही वापरत
आता गव्हाच्या पिठाशिवाय पर्याय नाही मावशी.
हम्म.
गव्हाचं पीठच घ्या आणि हे घ्या.
लांब सरकून ठेवा. आता पळीने साफ
कुठे त्याला आवाज दे.
गोमतर ओतून देऊ नको.
ते भांडे नाही.
काय
गोमतर गोमतर ग
आ ए बाई तुम्ही साईडला ठेवले
ओतून देऊ नको. ती एक येते ना
नाही. ये म्हणजे तिला पाजायचीच आहे.
ते कशात लावायला कशात
संध्याकाळच्या पोरांना
डायरेक्ट पळी नाही.
येत असेल?
आणि कुठे आहे का आपली
कशाला
पोळ्या ठेवायला? म्हणजे खालून आहे ना पोळ्या नाही, नाहीतर मग पेपर दे.
पेपर नाही तर मग कापड असलं तरी चालेल.
हा कारण मग ते कसं ओलसर नाही होणार ना म्हणून.
नाही. आणि तेल लावत वाटीमध्ये तेल घे.
हो लावते लावते ना तेल.
आणि उलात नाही घे, बघ उलात
ह्याच्यात काय घ्यायचं? काय नाही ना
हे पोळ्या ठेवायला होईल ना हे.
नको पाहिजे
नको ओतू नको त्याच्यात. ते तसलं मला नाही आवडत.
त्यातच ठेव ना तसं.
ते दुसरं प्लेटमध्ये घे नाही तर.
काय काय नाही ह्याच्यातच आहे.
जपे गणपते स्तोत्रं
लागलं
हा लागलं तर घेता येईल अजून.
संवत्सरेण सिद्धिं च लभते नात्र संशयः.
आणि आई बोलत ना ते मला.
जर हे घे कुठली याच्यात ठेव.
हा
समर्पये
ते घे कापड घे असेल तर.
पुढं गेला आता उन्हात.
हे रुमाल दे रे.
खा पहिले,
अमृताभिषेक
छोटा रुमाल.
खाऊन घे
काय गं, छोटा रुमाल असेल तर त्याच्यात टाक हे करून.
हा टाकते ना.
महादेव नमः.
दिसतंय का? आहे का उलटणं आहे का?
समर्पयामि.
अगं उलट ते भांड्यात असेल बघ.
पडतो बघूया.
भांड्यात नाही नाही, ते प्रसादात आहे बघ बरं. नाही नाही, प्रसाद नाही आहे, नाही त्या भांड्यात.
ये तुझीच वाट बघतीये, तुलाच तुलाच.
भांडे नको.
आईला फोन राहिला घरी वाटत.
आईला काय करावं.
स्नानं समर्पयामि. वस्त्रपूजा प्रतिष्ठितमस्तु.
फोन नेमका घरात राहिला का कुठं गेला?
लवकर आली पल्लू, लवकर आली.
हा?
घरचेच एवढं उशीर केलं तर कसं व्हायचं ग?
घरीच उशीर होतो मला.
सापडला का उलटणं?
काय आणलं? फुलं आणले तर
उलटणं सापडलं ते भांड्यात असेल बघ.
नाही सापडलं.
माझ्या ह्याच्यावर तुला फोन केल्यानंतर फोन राहिला बाहेर.
सगळं बघितलं भांड्यात बिंड्यात कुठे सगळं.
बाहेर हा, तुला फोन केल्यावर बाहेर कुठं? तिकडे
ए उलटणं कुठे ठेवलं गं पहिले दीपाली?
वस्त्रं समर्पयामि.
ए उलट ना बघ ना बाई,
महादेव नमः.
घासायला नसेल भांड्यात आता.
यज्ञोपवीतं समर्पयामि. चन्दनं समर्पयामि.
उन्हातलं वापरलं कुठं आपण?
अक्षतं समर्पयामि.
तूच वापरलं.
ठेवलं होतं ना, ते ठेवलं होतं ना बघ, घा- घासायलाच होतं ते उलटणं.
ओम बुद्धे नमः. बुद्धे नमः.
मग इथे आहेत का ह्या भांड्यात?
नाही, घासायला नाही.
तसं मोठं आहे.
एवढंस
म्हणजे एक एक
हं, घे
एवढंशाने कसं व्हायचं?
घे माझं काय.
तसं नका उभा करू.
सापडा ना
बरं दे, जाऊ दे.
हा घ्या, असं
लावलं का गॅस?
लावलाय.
नाही.
हा हे तांदूळ इकडे इकडे.
तीन.
मया अनुदान पूजा संपुष्टानि प्रतिगृह्यतां मोदककालोत्सव पुष्पं समर्पयामि. हे सारखं ताट घ्या ना. प्रत्येक रंगाची प्रत्येक रंगाची पाच पाच फुलं काढा,
हा ताट देऊ?
प्रत्येक रंगाची पाच पाच फुलं.
चांगली बघून काढा.
पाच पाच रंगाची. हो, पाच पाच रंगाची पाच पाच फुलं काढा.
फलं समर्पयामि.
हे घे ताट.
दोनदा पाणी सोडा, आघ्रापयामि.
हे घे.
सावरदीपं समर्पयामि. नैवेद्या वगैरे पाणी सोडा.
ओलं नाही ना ते?
आता कोणाचं ते आता
फुलं काढा पाच रंगाची.
मी साडी नाही नेसते, साडी
बरं तर मग मी पण म्हणून साडी न नेसून आली.
समर्पयामि.
हॅलो,
समर्पयामि.
तुम्हाला जमणारच नाही साडी.
हा मग फोन राहिलाय घरात, तेवढं येता या ना.
समर्पयामि. करद्वर्चनार्थे पुष्पद्वारां चन्दनं
हा
साडी नेसली की सगळी कामं
समर्पयामि.
हा
तशीच राहते.
गणपती नमः.
या की इकडं.
गणपती पुढे ठेवा. हा, पूगीफलं समर्पयामि.
हा ये आधी घरी.
उपवासार्थे पूगीफलतांबूलं. दोन नंबरच्या
पल्लू
हम्म.
विड्यावर ठेवा.
ऐक ना, ते पाच रंगाची ते पाच फुलं सांगितली काढायला, काढली का?
अक्षतं समर्पयामि. तिथं खाली एक नारळ ठेवला, त्याच्यावर पहिलं पाणी
कुठली?
त्यांनी सांगितली जाऊ दे, उलत ना शोध आपल्याला मोठं
टाका.
तू बघ आता ती आता तिथे काय पाहिजे ते बघ
उलत नाही.
मया देवं सादरं बोलतस्तव ते
पल्लवी.
दीदी काय कामाची नाही आमची.
सुभगे जन्म जन्मनि तस्मात् फलस्नानं तस्मात् फलप्रदानेन सफलास्य सुमनोरथाः.
काढली का? काढली.
यथा संपादितते फलं समर्पयामि.
पाच रंगाची पाच, तिथे अजून फुलं असतील बघ.
फलसद्धं समर्पयामि. काश्मीरफलं समर्पयामि. एकच एकच.
नमस्कार करा. नमस्करोमि.
बाबा या गॅस मला कळत नाही.
कार्यं प्रविदाय
माझ्याकडे ती काचेची शेगडी आहे.
विघ्ननाशाय पूजनेन सकल
बारीक बारीक करा.
बारीक बारीक करू का?
हा मग काय एवढं नाही, करा मोठे मोठे. चल पटापट होतील.
बारीक बारीक करायला पाहिजे ना.
ये खाल्लं तर बसून जाते. करा.
अपसर्वं तदेभूताय भूता भूमि संस्काय भूतानि
थोडंसं उन्हात आहे ना, करू थोडं. जर तू बस, मी रांगोळी काढते. कुठे रांगोळीचं? अशा प्रकारे आम्ही रांगोळी काढलेली आहे. आमची रांगोळी तयार आहे. अजून आम्ही काढलेली आहे असं म्हटलं.
नमः.
हे बघा दीदीचं काय चाललंय. आमचे दाजी निवांत बसलेत. सरक दाजींना घेऊ दे, सरक सरक.
शत्रवे नमः.
गेम खेळतात आहेत वाटतं दाजी आमचे. त्यांचं असंच काहीतरी चाललेलं असतं.
नमः.
आम्हाला आता एवढा वेळ हेल्प करत होते ते. हे बघा त्यांनी एवढा पसारा करून दिलाय आम्हाला. आणि आम्ही अशी रांगोळी काढलेली आहे. अजून ह्याला काय डेकोरेशन करता येईल याचा विचार करतोय. तर चला कंटिन्यू करा व्लॉग.
इथे घ्या, नैवेद्याचं पण द्या त्यांना.
कशी आली?
एकच नंबर.
अगं फुलंच कमी पडली.
हे घ्या, हे ताट घ्या.
तू झेंडू पिवळा का नाही आणला असला वाला?
हा ना, तसलं नव्हतं ना, असेच अष्टरची आहेत आपल्याकडे सगळी फुलं असली अष्टरची.
हा ना, कमी पडली.
हा,
शेवटी म्हणजे अष्टरचीच टाकली.
आणि हे येत असली नाही का कलरफुल कलरफुल.
हा हा मी म्हटलं जाऊ दे आता, जेवढं लागतं तेवढं लावू, काय करणार मग.
तू ईशान हो ना तिकडे साईडला फोटो काढते मी.
केली त्यातलं पण काहीतरी अरेंजमेंट. म्हटलं अर्ध अर्ध ते करून दिलं दीदी, मग दीदी म्हटलं अर्ध अर्ध करून लावलं.
हा हा.
छान झालं ना?
हे मॅडम फोटो काढत बसली.
ए छान झालं का? हा चला आता बस बस झालं याचं नाटक आता.
अरे हो ना ईशान साईड.
हे घे आतमध्ये घेऊन जा.
अरे तुम्ही किती वेळा फोटो काढता रे?
मागे पडशील ना आयुष्य तू. वार्ता वार्ता विघ्नाची नुरवी पूर्वी प्रेम कृपा जयाची सर्वांगी सुंदर उटी शेंदू भतो भरा ऋणझुंटी नुरपुरे चरणी घागरिया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती ओ श्री मंगलमूर्ती दर्शन मात्रे मानव स्मरणे. जय देव जय देव.
चंद्रभागे मध्ये कोरड्या पताका वैष्णव नाचती पंढरीचा धारयाम्यहं. याला हात लावा, तिथेला हात लावाया.
तर हे बघा, आमची अशी मस्त गंमत झालेली आहे मस्त. काय मला पोचलं का, दोन दोन व्हिडिओ चालू आहे तिकडे, व्हिडिओ काढतोय आणि वरून आम्ही मस्त गंमत करतो, कारण की आम्ही नेहमी भेटलो की असेच मजा करत असतो, मस्ती करत असतो, भयंकर सगळ्यांना त्रास देत असतो.
व्हिडिओ चालू केला.
आणि अशाच प्रकारे मस्त मस्त पूजा झालेली आहे आमची. काय छान वाटते ना पूजा? काकू पूजेचा व्हिडिओ करतात आहेत, हे बघा. आणि हे आमचे दाजी आहेत, त्यांचे जावई आमचे दाजी येऊन बसले जेवायला, पण अजून ते चाललंय त्यांच्या बायकोची घाई घाई, तिला पण निघायचंय, ते पण निघणार आहेत आता. त्यामुळे फास्ट स्वयंपाक आता थोडासा त्यांच्यासाठी, कारण की ते पोळ्या खात नाही म्हणून त्यांना चपाती. तर चला तुम्हाला पहिल्यांदा आता दाखवून घेते पूजा कशी झाली आहे. हो, अशा प्रकारे आम्ही पूजा केलेली आहे काकूंनी आणि रांगोळी काढलेली आहे मस्त मस्त अशी. सगळीकडे आम्ही फुलांची रांगोळी काढलेली आहे सगळीकडे. हे बघा, इथे पण अशी फुलांचीच रांगोळी आहे. मस्त फुल फुलांनी असं घर सजवलेलं आहे.
असं बाहेरचं घर कोणी काढलंय का दीदी?
अशा प्रकारे आता आमची निघण्याची वेळ आली आहे. पावसाची पण चिन्ह दिसतात आहेत, काय माहिती काय कालपासून किती पाऊस पडतोय.
म्हणलं प- हे कोणी काढलंय
तर चला दीदी, bye bye. Pallu Bye bye.
Bye bye.
कधी भेटायचं
बोलले चपात्या करते.
पल्लवी, कधी भेटायचं आता?
संक्रांतीला.
हळदी कुंकाला.
हळदी कुंकाला.
त्यावेळेस पण अशीच धमाल येणार आहे.
उद्याच आहे संक्रांत.
हो, आम्ही भेटलो की खूप प्रचंड मस्ती करत असतो. तर चला आता हा ब्लॉग इथेच एंड करते, भेटू.
तरी एक मेंबर मिसिंग आहे आपला, आर्यन.
हा आर्यन महत्वाचा मेंबर आहे तो, की तो आज आलाच नाही आमच्या बरोबर.
तेच ना.
हा ना, त्याचं जरा चाललंय, बिचारा राजकारणी येतो.
एन्जॉय नाही करा. दोन दिवस.
तर मग आता चला भेटू आता पुढच्या ब्लॉगमध्ये. हा ब्लॉग पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद. Bye bye.
Bye bye.